काहीच नाही.
हा ना, दुसरं काहीच नाही.
मग काय काय दुसरं काय भेटत आहे?
गहू कधी खायला भेटायचे?
मग सणावाराला असे दिवाळी काही असा मोठ मोठा सण असला तर आणायची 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 काही बी करायची.
दिवाळीला, फक्त दिवाळी तरच फक्त चपात्या का पुऱ्या.
मग जसं आपल्या ताई मला भेटन आपल्याला तसं.
वर्षात किती वेळा चपाती खायला भेटायची तुम्हाला?
त्याच्या वर्षात किती सांगता येत्या, दोन बाऱ्या का चार बाऱ्या.
फक्त.
मग काही नव्हत्याच.
आता आज खाता चपाती तुम्ही?
आता आज आम्ही चपाती खात नाही, भाकर करावं लागेल.
हा ना, चपाती खाऊशीच वाटत नाही, मग खायला भेटती, आज खाऊ शकत नाही.
खातो आता मशात. आता सण वार सगळं सारखंच आहे आता.
हा ना.
पहिलं म्हणजे अर्धी चपाती मित्र घातले ना तर चतकुर चतकुर चपाती त्या खिरी संग द्यायची तांदळाच्या.
हम्म. हा ना.
नंतर जेवल्यानंतर बाजरी त्या ज्वारीचीच हिराची खीर, तांदूळ सुद्धा भेटत नव्हते.
हम्म. हम्म. पहिले तांदूळ पण नसायचे.
हम्म असले एवढे तेवढे मोठ्या घराण्यात तर तेवढ्या पुरते आणायची.
हा ना,
आपल्यासारख्या गरीबाला काय असतं काय.
तांदूळ बघायला भेटत नव्हते, मग भात खायचंच नाही पहिला.
हम्म कशाचं खायचं
मग आजचे दिवस चांगले का पहिले दिवस चांगले?
आता? तुमचे चांगले आहेत ना, लाखांनी पैसे येते, लाख रुपयाच्या पुढं सोनं चाललंय.
हे पण आहेत ना आमचे व्यापारी, तर पैशाले बसले,
हा आता तर आमचं काय होतं तवा, कष्ट करायचं
असे हलावले का पैसेच बंडल पडत व्यापारी मग.
कष्ट करायचं, लेकरांना घालायचं, आपण खायचं, जशी अर्धी चोखांनी मिळून असं.
हा हा.
मग असे दिवस तुम्ही काढले असते का?
नाही मग आता तुम्हाला कोणचे दिवस चांगले वाटते? आजचे दिवस चांगले का पहिले दिवस चांगले तुमचे?
आणि आता तुमचं चांगलं झालं, आजचे चांगले दिवस आहेत.
पण आज चांगले दिवस आहे, पण तुम्हाला गोळ्या चालू झाल्या ना, आज सगळं खायला भेटतं, तुम्हाला खाता येतं का?
हा एवढं मग गोळ्या चालू झाल्या. पण आता देव खाऊन द्यायला ना.
मग मी तेच म्हणतो, मग आजचे चांगले का पहिले चांगले दिवस?
मग आता साखरेचे पोती घरात.
घरात साखरेचे पोत येत, पण तुम्हाला साखर खाता येते का?
हा पण आता साखर खाता नाही, पेढ खाता नाही, चहा आता चहा प्यायचा नाही, आता साऱ्या बंदी आहे आम्हाला.
पहिला चहा भेटायचा का तुम्हाला? पहिला चहा भेटायचा का तुम्हाला?
कशा झालं
मग चहा पितच नव्हते का? चोरून चोरून.
कधी मधी चोरून काय कधी मध्ये आपला असले पैसे तर आणले चार आण्याची दहा पैसे साखर, दहा पैशाची.
मग चार आणि साखर दहा पैसे साखर यायची, किती यायची?
हा आता किती यायची एवढी एवढी
हा, आणि चहा पावडर ती पण त्याच्यातच.
ती ती आपली पाच पैसे एक पुडी.
हा, आपले दुकानदार कागदात बांधून द्यायचे का असे पाच पैसे दहा पैसे?
हम्म टाक टाक. आता काय राहिलंय बाबा. आता मी येते बारबाईचं रोज काय बापाच्या खिशातले दहा पैसे म्हणून वीस पैसे रोज चोरायचे, रोज विचारते.
हा ना, कमून चोरायची?
मग हे असे माझ्यासारखे कोणी गेले मग चहा बिया नाही का.
हा हा बरोबर, पाहुणे आले मग चहा पाजायला.
हा
मला वाटलं का कुठं चोरून हॉटेलवर जेवायला जायची काय?
नाही हॉटेलला काय तवा नव्हते बाबा आमच्या काळात.
मग हॉटेल नव्हते का?
आम्ही नगरला पाय पाय जायचो.
म्हणजे इथून दहा किलोमीटर नगर आहे, दहा किलोमीटर तुम्हाला चालत जावं लागायचं, गाड्या नव्हत्या भेटत, काहीच नव्हतं.
हा चालतच जायचो, गाड्याच नव्हत्या. हा हा
सायकल, फक्त सायकलच.
सायकली होत्या, काय म्हाताऱ्या तर सायकल येत नव्हती.
आणि तू लग्न आणि लग्न तुमचे झाले तेव्हा तुम्हाला वराड काय गेलं?
अरे लग्न हे कार्तिक होती, मी तवा झालंय.
बापरे. आणि कसे झाले ते?
कसे झाले?
सायकली आलते का ट्रक करून आलते का रेल्वेने आलते?
अरे बाबा गाडी बैलानी होती.
बैलगाडीने वराड.
हा.
आणि मग मुक्कामी आला असेल.
आणि मग मुक्कामी काही नाही पडत का मुक्कामाला पहिले बा मुक्कामालाच राहील.
हा. चला आजी, येतो मी.
नाही आता बरे घेतले दोन चार. आता काय तुला पैसे भेटत का मला भेटत?
चक्कर आहे, चक्कर.